नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत एक नवीन कथा. आजच्या कथेचे नाव आहे माणूस. शहरातील एका चर्चित दुकानात लस्सीची ऑर्डर देऊन आम्ही सर्व मित्रमंडळी आरामात बसून एक दुसऱ्याची चेष्टा मस्करी करीत होतो. तेवढ्यात सत्तर पंच्याहत्तरच्या वयाची म्हातारी स्त्री पैसे मागत माझ्यासमोर हात पसरवून उभी झाली. तिची कंबर वाकलेली होती. चेहऱ्याच्या सुरकुत्यांमध्ये भूक तरंगत होती. डोळे खोल गेलेले पण पाणीदार होते. तिला बघून मनात न जाणे काय आले की मी खिशातून पैसे काढण्यासाठी घातलेला हात परत घेऊन तिला विचारले, आजी लस्सी पिणार का? माझ्या असे विचारण्यावर आजी कमी आणि माझे मित्र जास्त अचंबित झाले. कारण जर मी तिला पैसे दिले असते तर फार तर पाच किंवा दहा रुपये दिले असते, पण लस्सी तर पंचवीस रुपयाला एक होती. आजीने संकोचून हो म्हटले व आपल्याजवळ जे मागून जमा झालेले सहा सात रुपये होते ते आपल्या कापऱ्या हातांनी माझ्यासमोर धरले. मला काही समजले नाही म्हणून मी तिला विचारलं, हे कशासाठी? यात मिळवून माझ्या लस्सीचे पैसे भरून द्या बाबूजी. भावूक तर मी तिला पाहूनच झालो होतो. राहिलेली कसर तिच्या या वाक्याने पूर्ण केली. अचानक माझे डोळे भरून आले आणि भरल्या गळ्याने मी दुकानदाराला एक लस्सी वाढविण्यास सांगितले. आजीने आपले पैसे परत आपल्या मुठीत बंद केले व जवळच जमिनीवर बसली. आता मला आपल्या लाचारीचा आभास झाला, कारण मी तेथे उपस्थित दुकानदार, आपले मित्र आणि इतर बऱ्याच ग्राहकांमुळे तिला खुर्चीवर बसायला सांगू शकलो नाही. कोणी टोकणार तर नाही याची मला भीती वाटत होती की एका भीक मागणाऱ्या म्हाताऱ्या स्त्रीला त्यांच्या बरोबरीने बसवण्यावर कुणाला आपत्ती न व्हावी. पण ज्या खुर्चीवर मी बसलो होतो ती मला चावत होती. लस्सी ग्लासात भरून आम्ही सर्व मित्र आणि म्हाताऱ्या आजीच्या हातात येताच मी आपला ग्लास घेऊन आजीच्या जवळच जमिनीवर बसलो, कारण असे करण्यास मी स्वतंत्र होतो. यावर कुणाला आपत्ती असण्याचे कारण नव्हते. हा, माझ्या मित्रांनी एक क्षण माझ्याकडे निरखून पाहिले, पण त्यांनी काही म्हणण्या अगोदरच दुकानाच्या मालकाने पुढे येऊन आजीला उठवून खुर्चीवर बसवले आणि माझ्याकडे हसत बघून हात जोडून म्हणाला, वर बसा साहेब, माझ्याकडे ग्राहक तर भरपूर येतात, परंतु माणूस कधीतरीच येतो. आपण सर्व माणूस होऊया. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.